रशियाच्या क्रिमियामध्ये युद्ध सुरू होते. या युद्धात एक इंग्रज स्त्री मॅनेजर आणि नर्स इन्स्ट्रक्टर म्हणून युद्धक्षेत्रात आली. आपल्या सेवेने त्यांनी जखमी सैनिकांच्या सेवेत रात्रंदिवस एक केले. रात्री ती जखमींची काळजी घेण्यासाठी कंदील घेऊन बाहेर पडायची. शिपाई तिला दिव्याची बाई म्हणू लागले. नंतर त्याच नावाने ओळखली जाणारी ही स्त्री दुसरी कोणी नसून फ्लोरेन्स नाईटिंगेल होती, ज्याने आधुनिक नर्सिंगला क्रांतिकारी स्वरूप दिले. 12 मे हा तिचा वाढदिवस आंतरराष्ट्रीय परिचारिका दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्ताने आज Ichalkaranji मध्ये नवक्रांती महिला कामगार विकास संस्थेच्या वतीने IGM हॉस्पिटलमध्ये पूर्ण नर्सिंग स्टाफ यांचा सत्कार करण्यात आला. IGM.मध्ये नर्सेस डेच्या निमित्त आज सत्कार करण्यात आला. यावेळी नवक्रांती महिला कामगार संस्थेच्या अध्यक्षा मंगला सुर्वे यांनी नर्सेसच्या सेवा कार्याबद्दल गौरव उद्गार काढले. त्यांची मानवसेवा हीच ईश्वर सेवा समजून समाजाची सेवा करतात, ही फार मोठी समाजसेवा आहे, असे त्या म्हणाल्या. यावेळी पत्रकार अंजुम मुल्ला, सपना भिसे, सायरा मुल्ला, अर्चना कुडचे व इतर महिला उपस्थित होत्या. शेवटी सपना भिसे यांनी आभार मानले. Ichalkaranji साठी अंजुम मुल्ला.